घडलेल्या घटनेच्या बद्दल तीव्र शब्दामध्ये मी निषेध त्या ठिकाणी व्यक्त केला. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने नेहमी शांततेच्या मार्गामध्ये आपली राजकीय, सामाजिक, शेतकऱ्यांच्या प्रती असलेली भावना श्रद्धेने आणि आदरानेच नेहमी व्यक्त केली. तेव्हा कालचा प्रकार हा अत्यंत निंदनीय आहे. त्याचबरोबर ती काल माझी पत्रकार परिषद झाल्याच्यानंतर या संघटनेचे पदाधिकारी ज्यावेळेला भेटले त्यावेळेला त्यांच्या संतप्त भावना मी समजू शकतो, पावसाने ओढ दिल्यामुळे समजू शकतो, कृषी मंत्र्यांचा प्रसिद्ध झालेला व्हिडिओ त्या संदर्भातले समजू शकतो. त्याच्यामुळे जरी त्यांनी पत्ते जरी टाकले तरी अतिशय शांतपणाने उभं राहून मी त्यांचं निवेदन स्वीकारलं, त्यांचे आभारही त्या ठिकाणी मानले. आणि त्याच्यामुळे त्याच्यानंतर लातूर शहरातील विविध क्षेत्रांतील मान्यवरांशी, म्हणजे कृषी, शिक्षण, आरोग्य, वेगवेगळ्या क्षेत्रातील चार्टर्ड अकाउंट यांच्याशी जवळपास मी 1.5 तास चर्चा केली. लातूरच्या वेगवेगळ्या प्रश्नाच्यासाठी खासदार म्हणून आणि प्रदेशाध्यक्ष म्हणून मी काय काम करणार याचंही त्यांना मी आश्वासित केलं. त्याच्याबद्दल त्यांनी आदर व्यक्त करत असताना कुठल्याही राजकीय पक्षाच्या अध्यक्षाने इतकं दीर्घकाळ आमचं समजून घेतलं नव्हतं, ते तुम्ही घेतलं आणि तुम्ही कृती करणार त्याच्याबद्दल त्यांनी समाधान व्यक्त केलं. त्यानंतर माझ्या वर्गामध्ये असलेल्या डॉक्टर अरुणा देवधर यांचं कॅन्सर हॉस्पिटल आहे, त्याला मी त्या ठिकाणी भेट दिली. कालचा सुरज चव्हाण यांच्याकडनं घेतलेली घटना ही निंदनीय आहे. पक्ष त्याची गांभीर्याने निश्चितपणाने नोंद घेईल.
सर, त्यांचे राजीनामे वगैरे काय घेतले जाणार आहेत का? पक्षातून हकालपट्टी केली जाणार आहे?
मी आपल्याला तेच म्हटलं की त्यांना आज राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादांनी बोलवलेलं आहे, दादा त्यांना सूचना देतील. आज माझा धाराशिव आणि सोलापूरचा दौरा संपेल, माझंही लोकसभेचं अधिवेशन आज सुरू झालेलं आहे. त्या संदर्भात गांभीर्याने योग्य ती कारवाई पक्ष निश्चित कालावधीमध्ये लवकरात लवकर करेल.
सर, राष्ट्रवादी पक्ष हा
असंवैधानिक शब्द वापरला असं वारंवार सुरज चव्हाण म्हणतायत, मात्र तुम्ही तर निवेदन शांततेत स्वीकारलं होतं. नेमकं त्या ठिकाणी झालं काय होतं? असंवैधानिक शब्द वापरले होते का?
मला त्या विषयावर काही भाष्य करायचं नाही, त्याचे सगळे व्हिडिओ प्रसिद्ध आहेत. मी संयम दाखवणं म्हणजे माझी ही काय फार मोठं मी काय केलं असं नाही, माझं कर्तव्य आहे. शेवटी ज्यावेळेला आम्ही राज्यकर्ते असतो त्यावेळेला लोकांच्या संतप्त भावना कुठल्याही प्रकारच्यासाठी ज्या असतात त्या शांतपणाने राज्यकर्त्याने ऐकून घेणं त्यांचं कर्तव्य असतं. क्रिया प्रतिक्रिया देण्यापेक्षा भावना समजून घेऊन त्याच्यावरती काय उपाययोजना आपल्याला करता आला तो केला पाहिजे, या मताचा मी नक्की त्या ठिकाणी आहे. यापेक्षा अधिक त्या घटनेवरती मी बोलू इच्छित नाही.
प्रदेशाध्यक्ष म्हणून सुरज चव्हाण यांच्याशी तुमचं काही बोलणं झालं का? तुम्ही समज वगैरे काही दिली आहे?
मी समज त्यांना रात्री तातडीने त्या ठिकाणी दिली आणि मी त्यांना समज देत असताना घडलाही अयोग्य आहे तो स्पष्ट शब्दामध्ये मी त्यांना काल सांगितलं.
तर राष्ट्रवादी पक्ष हा नेहमी शेतकऱ्याबरोबर उभा असतो, मात्र कृषी मंत्री वारंवार असे काहीतरी वक्तव्य करतात, काहीतरी तक्रारी असतात त्यांच्या, त्यांचा राजीनामा वगैरे मागणी होती, घेणार आहेत का?
माणिकराव कोकाटे. तर आपण त्याच्या कार्यवाहीचे संकेत पण दिलेले आहेत.
काय नियोजन आहे?
नेमकी काय कार्यवाही त्यांच्यावर होऊ शकते?
काय आहे त्याच्यानंतर आपली नाराजी व्यक्त केली.
एक असं आहे की कृषी मंत्री महोदयांच्याकडून काही वेळेला जी शेतकऱ्यांच्या बद्दलची वक्तव्य आली ती चुकीची होती. या संदर्भामध्ये राष्ट्रीय अध्यक्ष तथा पक्षाचे नेते आदरणीय अजितदादा यांनी त्यांना यापूर्वी समज दिली होती. या प्रकरणाची सुद्धा गंभीर नोंद घेऊन राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून, पक्षाचे विधिमंडळ पक्षाचे नेते म्हणून अजितदादा निश्चितपणाने त्यांना समज दिली असेल, पण माझा आणि दादांचा आज काही संपर्क होऊ शकला नाही.
कृषी मंत्री वारंवार वक्तव्य करतात, ते म्हणतात की कृषी मंत्रालय म्हणजे ओसाडगावची पाटीलकी आहे आणि त्यानंतर अशी वक्तव्य, त्यांनाच इंटरेस्ट नाहीये कृषी मंत्रालय.
हे जे वक्तव्य त्यांनी पूर्वी केलं होतं ते पीक विमाच्या बाबतीमध्ये, कर्जमाफीच्या बाबतीमध्ये या संदर्भातच कडक समज पक्षाकडनं देण्यात आलेली आहे.